विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यासाठी कोष्टी समाज युवा संघटनेच्या वतीनं कृत्रिम बुध्दिमत्ता आणि रोबोटिक कार्यशाळा घेण्यात आली. सरोज ग्रुप Kolhapur आणि डोकॅलिटी संस्था यांच्या सहकार्यानं झालेल्या या उपक्रमात एकशे चाळीस पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पुढील पिढीला आधुनिक युगाच्या आव्हानांसाठी तयार करणं, मुलांच्या सर्जनशील कल्पनांना प्रोत्साहन देणं आणि विज्ञान तंत्रज्ञानाचं महत्त्व पटवून देणं या उद्देशानं Kolhapur आतील सरोज ग्रुप आणि डोकॅलिटी संस्थेच्या वतीनं कृत्रिम बुध्दिमत्ता आणि रोबोटिक कार्यशाळा घेण्यात आली. कृत्रिम बुध्दिमत्ता, रोबोटिक खेळण्यांची जोडणी आणि संचालन, flying drone, three D printers, virtual reality आणि आर सी एरोप्लेन हाताळण्याचा प्रत्यक्ष अनुभव सहभागींनी घेतला. तज्ज्ञ प्रशिक्षकांनी कृत्रिम बुध्दिमत्ता आणि रोबोटिक या विषयावर मार्गदर्शन केलं. विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्याचा अनुभव विद्यार्थी आणि पालकांना या कार्यशाळेतून मिळाला. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे यांनी या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी बळीराम कवडे, राम मकोटे, मोहन हजारे, गजानन समंग, अनिल भंडारे, राहुल कवडे, विनायक पोतदार, शुभम वीर यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.